नमस्कार, मी उज्ज्वला सर्वांचं स्वागत करते. तर श्रावण महिना आता चालू झाला, उपवास भरपूर असतात. आपण आज शाबूच्या तांदळाची खिचडी बनवणार आहे. एक वाटी आपण शाबू घेतला आहे. शाबू स्वच्छ धुवून घ्यायचा आणि एक बोटभर पाणी ठेवायचं, अर्धा इंच असं शाबू वरती थोडंसं, म्हणजे शाबू चांगला भिजतोय. शाबू फुगतो आपला भिजल्यानंतर. एक दोन तीन तास आपण चांगला शाबू भिजवून घेतलेला आहे. दोन बटाटे चिरून घेतले ते बारीक काप करून. एक वाटी शेंगदाण्याचा कूट घेतला आहे. चार मिरच्या मी बारीक चिरून घेतल्या त्या आणि एक वाटी शेंगदाणे घेतल्या त्या. कडेमध्ये तेल घालूया आपण दोन चमचे. तेल गरम होते आपलं तवर. एक वाटी आपण शेंगदाणे टाकले तर शेंगदाणे चांगलं तळून घ्यायचं, कडक कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचं. कुरकुरीत झाल्यानंतरच काढायचं शेंगदाणा. मिडियम गॅसवरच तळून घ्यायचं, चांगलं कुरकुरीत होते आता. आणि शाबूला आपल्या टेस्ट छान येते असे शेंगदाणा असल्यामुळे खायला. शेंगदाणा चांगलं तळून झालं ते बघा, वरचं साल अशी निघायला लागली आता आपोआप. आता आपण काढून घेऊया प्लेटमध्ये. सर्व शेंगदाणे मी काढून घेतलं. आता आपण बटाट्याचं काप घालूया. बटाट्याची वरची साल काढून मी बटाटे स्वच्छ धुवून घेतले ते दोन बारीक असे काप केले ते बघा, पातळ अशा. कच्चं बटाटा आहे. तर मिरची पण घालूया तेलामध्ये, चांगलं बटाटा मिरची चांगली परतून घेऊया. चवीपुरतं मीठ घालूया. मीठ घातल्यानंतर पाणी सुटते बटाट्याला मिरचीला. झाकण ठेवून घ्यायचं एक दोन मिनटं. दोन मिनटांना आपण झाकण काढून बघूया. बटाटा चांगलं वापरलं आहे बघा, बटाट्याचा थोडासा कलर पण बदलला आहे, शिजले आपलं बटाटा. थोडीशी बेडगी पावडर टाकले मी कलरसाठी. हिरवी मिरची पण घातली आपण. ही बिडगी पावडर तिखट नाही, कलर निसता येतो ह्याला. आता आपण शाबू घालूया. शाबू घातल्यानंतर सगळा शाबू आपण हलवून घ्यायचा, एकसारखा हलवत राहायचं, म्हणजे सगळीकडे मिरची लागते आपल्या शाबूला. बघा असा मोकळा मोकळा शाबू होतोय, अजिबात चिकट होत नाही, चिवट होत नाही. तर दाण्याचा कूट घालूया आपण.
झाकण ठेवूया एक दोन मिनटं, वापरून घ्यायचं आहे आपल्याला. वापरल्यामुळे शाबू छान लागतोय बघा, मऊ होतोय बघा, किती मोकळा झाला आहे, अजिबात चिकटला नाही कडेला. आपण आपण आता अर्धा शेंगदाणा तळल्याला घालूया. असं शेंगदाणा घातल्यामुळे शाबू खायला छान लागतो, दाताखाली कुरकुरीत शेंगदाणे येतात शाबू खाताना, मस्त लागतो. आता बटाटा पण शिजलाय बघा आपलं, शाबू पण मऊ झाला किती बघा. आता कसं भरपूर उपवास असते, झणझणीत शाबू खाऊ वाटतो आपल्याला. कुणाचा मंगळवार असतो, सोमवार असतो, काय काय जण तर अख्खी श्रावणी महिनाभर असते. मोकळा मोकळा शाबूच तांदूळ झालेला आहे बघा ही. सर्व शाबू आपण ताटामध्ये काढून घेतलाय. आता डिशमध्ये काढूया आपण. किती सुट्टा सुट्टा झालाय बघा, अजिबात एकाला एक चिकटला नाही, सुट्टा सुट्टा हा शाबू झालेला आहे, चिवट नाही झालेला, चिकट नाही झाला. खाताना असं दाण्या येतात शेंगदाण्याचा दाताखाली छान लागतोय. मग उपासाला तुम्ही कोणत्याही उपासाला खाऊ शकता आता ही शाबू. साईडला शेंगदाणे घ्यायचं, वाटीत थोडंसं मीठ टाकायचं शेंगदाण्यावर, खूप टेस्टी येते ह्याला. शाबू संग खाताना बघा शेंगदाण एक घास शाबू घ्या, दोन शेंगदाणे तुम्ही त्यांच्यासारखं खा, खूप छान लागते. रेसिपी आवड लाईक करा, सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन रेसिपीमध्ये भेटू आपण. रेसिपीला धन्यवाद, बाय बाय.